आता एक मोठी बातमी, उद्योगपती गौतम अदानी यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट घेतली आहे. सागर या निवासस्थानी अदानींनी फडणवीसांसोबत चर्चा देखील केली आहे. दोघांच्या भेटीचं कारण मात्र अद्यापही गुलदस्त्यात आहे. रात्री उशिरा अदानी आणि फडणवीस यांची भेट झाली, त्यामुळे यांच्या भेटीच्या मागचं नेमकं कारण काय हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या दोघांच्या भेटीचं कारण अद्यापही गुलदस्त्यात आहे. उद्योगपती गौतम अदानी आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंमध्ये सागर निवासस्थानी भेट झाल्याची माहिती सध्या समोर येते. तर त्याचबरोबर आता या दोघांच्या भेटीमागचं नेमकं कारण काय याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. मात्र मोठी बातमी, उद्योगपती गौतम अदानींनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट घेतली आहे. सागर या निवासस्थानी या दोघांची भेट झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून अंबानी असतील त्याचबरोबर अदानी यांनी राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी सुरू केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. यातच आता उद्योगपती गौतम अदानी यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची रात्री उशिरा भेट घेतलेली आहे. सागर निवासस्थानी अदानी यांनी फडणवीसांसोबत चर्चा केल्याची माहिती आहे. मात्र या दोघांच्या भेटीचं कारण अद्यापही गुलदस्त्यात आहे. रात्री उशिरा सागर निवासस्थानी या दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती सध्या समोर येते. उद्योगपती गौतम अदानी हे फडणवीसांच्या भेटीला गेले होते. मात्र या भेटीमागचं नेमकं कारण काय याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, उद्योगपती गौतम अदानींनी मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि अदानी समूहाचे चेअरमन गौतम अदानी यांनी काल रात्री उशिरा जी आहे ती सागर बंगल्यावर फडणवीस यांनी शासकीय जो निवासस्थान आहे या ठिकाणी भेट भेट घेतली आहे सागर बंगल्यावरती. मात्र अद्याप जी माहिती मिळाली त्यानुसार दोघांमध्ये दीड तास चर्चा झाली आणि त्या त्यामध्ये राज्यातील काही विविध प्रकल्प आहेत त्या प्रकल्पाबद्दल चर्चा झाल्याची समजते. काही दिवसापूर्वी मुंबईतील एका प्रकल्पाची जी आहे ती अदानी समूहाने जी बोली लावली होती ती जिंकली असून त्यानंतर अदानी आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यातली ही पहिलीच भेट आहे. त्यामुळे अद्याप ह्या गोष्टीमध्ये त्यांच्या चर्चा काय झाल्या ह्या अद्याप गुलदस्त्यात आहेत. मात्र ह्या भेटीकडे जे आहे ते आणखीन काही भेटीमध्ये चर्चा झाली हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
निश्चित महेंद्र, मात्र या भेटीचं कारण जरी गुलदस्त्यात असलं तरी पुन्हा एकदा अदानी असतील किंवा महाराष्ट्रातले आणखी काही उद्योगपती असतील यांची मुख्यमंत्र्यांसोबत भेट होण्याची काही शक्यता वर्तवण्यात येते का?
पाहायला गेलं तर धारावी जो पुनर्विकास प्रकल्प आहे त्यामध्ये अदानी समुदायाला आणखी एक महत्वाचा प्रोजेक्ट मिळाला होता आणि या प्रोजेक्टमध्ये छत्तीसशे कोटी रुपयाचं हे जे ते प्रोजेक्ट समजलं जात आहे. मुंबईतील सर्वात मोठ्या जे आहे ते गृह प्रकल्पापैकी एक प्रकल्प आहे हा आणि त्या संदर्भातही अदानी समूहातील कंपनीला जे ते मुंबईतील मोतीलाल नगर एक, दोन आणि तीन, गोरेगाव पश्चिम येथील जे एकशे त्रेचाळीस एकर मधील गृह निर्माण प्रकल्पाचा पुनर् पुनर्विकासाचं काम आहे ते पण मिळालं. त्यामुळे अदानी समूहाने या प्रकल्पासाठी छत्तीसशे कोटी रुपयाची जी बोली लावली होती ती बोली जी आहे ती ती त्याबद्दल जे आहे ती यामध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. त्यामुळे ह्या या भेटीमध्ये अद्याप आणखीन काही चर्चा झाली का हे पाहणे महत्वाचं. सध्या याच भेटीमध्ये जे ती ही चर्चा झाल्याची माहिती मिळते.
निश्चित निश्चित धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.